संविधान प्रतिमेच्या विटंबनेच्या घटनेनं हिंसाचार उसळलाय या प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याचा कारागृहातच मृत्यू झाला या घटनेनंतर वातावरण तापलं असून या घटनेवर विरोधक सरकारवर टीका करत आहेत तसंच सर्व स्तरातून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे याबाबत एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी परभणी येथे आंबेडकरी कार्यकर्त्यांना पोलिसांनी अमानुष मारहाण केल्याचं नमूद केले या मारहाणीत पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झाला सोबत शवविच्छेदनाचा अहवाल जोडत आहे सोमनाथ यास बेदम मारहाण झाली त्यामुळेच त्याचा मृत्यू झाल्याचा अहवाल जिल्हा रुग्णालयानं दिला आहे हा अहवाल हातात आल्यानंतर लगेचच कारवाई करणं गरजेचं होतं मात्र सरकारनं भूमिका घेतली नाही या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की सरकारनं संबंधित पोलीस अधीक्षक संबंधित पोलीस पोलीस अधिकारी ठाणे अंमलदार आणि त्या पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांवर तातडीनं निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी आव्हाड यांनी पोस्टमधून केली आहे या पोस्ट सोबत त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी याच्या सवविच्छेदनाचा अहवालही जोडलाय त्यात सोमनाथला वेदम मारहाण झाल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे या अहवालानंतर तातडीनं कार्यवाही करणं आवश्यक होतं मात्र सरकारनं भूमिका घेतली नाही आता त्यांनी एक पोस्टद्वारे मुख्यमंत्र्यांना कारवाई करण्याची विनंती केली आहे सरकारनं संबंधित पोलीस अधीक्षक संबंधित पोलीस उपाधीक्षक पोलीस अधिकारी ठाणे अंमलदार आणि त्या पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांवर तातडीनं निलंबनाची कारवाई करावी असंही आव्हाड यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे